या ठिकाणी कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांना जाहीर विनंती आहे, त्याने आपली भूमिका ही शेतकऱ्यांच्या बरोबरची आहे की सरकारच्या बरोबरची आहे ते त्यांनी प्रथमतः ह्या ठिकाणी जाहीर करावं. देवेंद्र फडणवीसमधलं सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहेत. जर आमच्या शेतीला हात लावायला गेलात तर तुमचा हात काढल्याशिवाय राहणार नाही. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधी भुदरगडच्या क्रांतिकारी चौकातून हा जो का लढा सुरू केला, हा लढा थांबणारा नाही. उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या बाधित शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय, हा अन्याय ह्या राज्य सरकारनं थांबवावा, अन्यथा ह्या राज्य सरकारच्या विरोधामध्ये ताकदीनं आणि शक्तीनं ह्या ठिकाणी शेतकरी उतरला आहे, हा कायमपणे ह्या ठिकाणी राहील. माझी ह्या ठिकाणी कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांना जाहीर विनंती आहे, त्याने आपली भूमिका ही शेतकऱ्यांच्या बरोबरची आहे की सरकारच्या बरोबरची आहे ते त्यांनी प्रथमतः ह्या ठिकाणी जाहीर करावं. निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी, महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज नेत्यांनी ह्या ठिकाणी सांगितलं की शे शक्तिपीठ हा महामार्ग रद्द करण्यात येणार आहे, पण त्याचनंतर त्यांनी आपली भूमिका बदलली. ही दुटप्पी असणारी भूमिका ह्या महाराष्ट्रातलं सरकार, देवेंद्र फडणवीसमधलं सरकार ह्या ठिकाणी शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही फसवणूक भविष्यकाळामध्ये गारगोटीच्या क्रांतिकारी चौकातून आज झालेल्या आत्मक्लेश आंदोलनामध्ये ज्या पद्धतीचा निर्धार झाला आहे त्या निर्धारानं जर आमच्या शेतीला हात लावायला गेलात तर तुमचा हात काढल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीच्या भूमिका ह्या ठिकाणी आम्ही आज शेतकऱ्यांनी घेतलेली
काही स्थानिक शेतकरी या शक्तिपीठाला समर्थन करतायत, काय सत्यस्थिती आहे?
आहे. हे स्थानिक शेतकरी म्हणजे काही ह्या ठिकाणी उठून बसणारी ही मंडळी आहेत. ह्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग महामार्ग शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली असताना काही ठराविक हाताच्या बोटावर मोजणाऱ्या लोकांनी ह्या ठिकाणी तेढ निर्माण करण्यासारखी, द्विधा मनस्थिती करण्यासारखी ह्या ठिकाणी सरकारचाच एक भाग म्हणून त्यांनी त्यांना उठून बसवलेला आहे. त्याच्यामुळे तो कुठलाही परिणाम त्याचा आपल्या शेतकऱ्यांवर होणार नाही.
कोल्हापुरात क्रेडाई पदाधिकारी आणि राजेश क्षीरसागर यांची एक बैठक झाली या महामार्गाला समर्थनार्थ. या बैठकीकडे तुम्ही कशा प्रकारे बघता?
ही बैठक म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. एका बाजूला ह्या ठिकाणी घेतलेली भूमिका, महामार्ग रद्द करण्यासाठी चालू असलेलं फार मोठं आंदोलन ह्याला कुठेतरी वेगळं वळण लावावं, दिशाभूल करावी अशा पद्धतीची राजेश क्षीरसागर यांची भूमिका म्हणजे ती ह्या राज्यातल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.